Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
एकवीस जुलै रोजी जालना जिल्ह्यातील मौजे डोणगाव शिवारात नॅशनल हायवे बावन्नवर पेट्रोलिंग करीत असताना उपनिरीक्षक हावले, हेड कॉन्स्टेबल रामदास केंद्रे यांना एम एच वीस जी झेड पंचवीस पंचेचाळीस या हायवा ट्रकमधून वाळू तस्करी होत असल्याचं आढळून आल्यानं त्यांनी वाळू वाहनासह चालक दुर्गासिंग काशीराम मरमट, राहणार परतूर यास ताब्यात घेतलंय. मालकाच्या सांगण्यावरून तो वाळू तस्करी करीत असल्याचं तसं त्याच्या मदतीसाठी वसीम हसन पठाण, राहणार नवगाव, तालुका पैठण, तसंच एक अनोळखी व्यक्ती मदत करीत असल्याचे अधिक चौकशीत उघड झाल्यानं गोंदी पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातील दोघांना अटक करण्यात आली असून पंचेचाळीस लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, अंबडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, उपनिरीक्षक किरण हावले, हेड कॉन्स्टेबल रामदास केंद्रे यांनी ही कारवाई केली. विलास हिवाळेसह राजेंद्र निकम, Daksh Police News, सिल्लोड.